ॲकोनाइट या वनस्पतीला मॉन्क्सहुड, वुल्फ्सबेन किंवा जहरी राणी असंही म्हणतात. हिला गडद जांभळ्या रंगाची सुंदर फुलं येतात, पण ही वनस्पती अतिशय विषारी आहे. यामध्ये ॲकोनाइट नावाचं विष असतं, जे त्वचेतून किंवा खाल्लं गेलं तर शरीर बधीर होणं, पक्षाघात आणि कधी कधी मृत्यू सुद्धा होऊ शकतो. पूर्वी शिकारी आणि सैनिक बाणाच्या टोकाला विष लावत असत. हे विष उघड्या हाताने विशेषतः जखमेवर किंवा नाजूक त्वचेला लागलं तर चक्कर, झिंझिण्या, श्वास घ्यायला त्रास होतो. हे विष लगेच हृदय आणि मज्जासंस्थेवर परिणाम करतं. ही वनस्पती प्रामुख्याने युरोप आणि आशियाच्या डोंगराळ भागात आढळते आणि आता उत्तर अमेरिकेत सुद्धा दिसते. डेडली नाईटशेड. डेडली नाईटशेड किंवा बेलाडोना नावाची ही वनस्पती दिसायला सुंदर वाटते, पण ती खूप धोकादायक आहे. याला काळ्या रंगाचे चमकदार फळं लागतात, ज्यामुळे मूल आणि प्राणी आकर्षित होतात. पण यामध्ये अट्रोपिन आणि स्कोपोलामिन ही विषारी द्रव्य असतात, जी भ्रम, फिट्स किंवा कोमा आणू शकतात. प्राचीन काळात ही वनस्पती सौंदर्य वाढवण्यासाठी वापरायचे. डोळ्यांच्या थेंबांमध्ये वापर करून मोठे दिसत, पण याची पानं किंवा रस त्वचेला लागल्यास खाज, लालसरपणा आणि डोळ्यात जळजळ होते. बेलाडोना युरोप, उत्तर आफ्रिका आणि पश्चिम आशिया येथे जंगलात किंवा कुंपणाजवळ वाढते. मॅन्चिनिल. मॅन्चिनिल हे झाड जगातील सगळ्यात विषारी झाड मानलं जातं. हे झाड कॅरिबियन, सेंट्रल अमेरिका आणि फ्लोरिडा भागात आढळतं. हे झाड दिसायला अगदी सामान्य वाटतं, पण याच्या प्रत्येक भागात विष असतं. रस, फळ सगळं. पावसात या झाडाखाली उभं राहिलं तरी त्वचेला फोड येऊ शकतात, कारण रस हवेत मिसळतो. याचं फळ खाल्लं तर घशात आणि पोटात सुद्धा जळजळ होते. हे झाड जळल्यावर त्याच्या धुराने सुद्धा त्रास होतो, म्हणून समुद्र किनाऱ्याजवळ याच्या आसपास इशारे दिलेले असतात, झाडाला स्पर्श करू नका. ओलिअँडर. ओलिअँडर ही फुलांची झाडं जगभर बागांमध्ये लावली जातात, पण ती अत्यंत विषारी आहेत. याला गुलाबी, पांढरं किंवा लाल रंगाची फुलं येतात आणि कोरड्या हवामानात सुद्धा ही फुलं टिकतात. पण यामध्ये ओलिअँड्रिन नावाचं विष असतं, जे हृदयावर परिणाम करतं. काही पाने खाल्ल्यास हृदय बंद पडू शकतं. विशेषतः लहान मुलं आणि प्राण्यांना धोका जास्त असतो. जळणाऱ्या ऑलिंडरचा धूर सुद्धा प्राणघातक होतो. ही झाडं सौंदर्यासाठी लावली जातात, पण त्यामागे धोका लपलेला असतो. विषबाधेचे लक्षणं म्हणजे उलटी, हृदयाची धडधड अनियमित होणं, गोंधळ आणि कधी कधी बेशुद्ध अवस्था किंवा मृत्यू. रोझरी पी. रोझरी पी ही वनस्पती तिच्या लाल तपकिरी बिया आणि काळ्या ठिपक्यांमुळे सहज ओळखून येते. या बियांना धार्मिक माळा आणि दागिन्यांमध्ये वापरतात, पण या बियांमध्ये अब्रिन नावाचं अत्यंत विषारी द्रव्य असतं. एकच बी जर तुटली आणि आतलं विष पसरलं तर एखाद्या प्रौढ व्यक्तीला सुद्धा मरण येऊ शकतं. हे विष शरीरातल्या प्रोटीनची निर्मिती थांबवतं आणि अंगातील अवयव बंद पाडतं. या झाडाचा बाहेरचा भाग कडक असल्यामुळे तो तोडला गेला नाही. ही वनस्पती भारत, इंडोनेशिया आणि कॅरेबियन भागात वेलीसारखी वाढते. Giant hogweed. Giant hogweed ही झाडं खूप उंच वाढतात, 14 फुटांहूनही जास्त. याच्या रसामुळे त्वचेला गंभीर भाजणं होतं आणि नंतर सूर्यप्रकाशात त्वचा खूप संवेदनशील होते. या झाडात फ्युरोनोकोमारिन्स नावाचं रसायन असतं, जे युव्ही प्रकाशाशी संपर्कात आलं की त्वचेला कायमस्वरूपी डाग देऊ शकतं.
झाडाला सहज स्पर्श झाल्यावर सुद्धा दुसऱ्या डिग्रीचा भाजलेपणा येऊ शकतो. मूळचे कॉकसस भागातलं असून याला युरोप आणि उत्तर अमेरिकेत खूप झपाट्यानं ते पसरलंय. विशेषतः नद्यांच्या किनाऱ्यावर, रस्त्यांजवळ आणि माळरानावर हे आढळून येतं.